मुंबई गोवा रस्त्याची दुरवस्था पाहून खासदार सुनील तटकरे चांगलेच आक्रमक झाले आहेत. खरपाडा टोल नाका इथं घेतलेल्या आढावा बैठकीत तटकरे यांनी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. महामार्ग विभागाच्या अधीक्षक अभियंत्यासह मुख्य अधिकारी व ठेकेदारांवर दखलपात्र गुन्हे दाखल करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना दिले आहेत. त्यासाठी स्वतः फिर्याद देण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. या दौऱ्यादरम्यान अनेक तक्रारी समोर आल्या आहेत आणि महामार्गाची पार दुरवस्था झाल्यानं तटकरे नाराज झाले आहेत. खासदार सुनील तटकरे आज प्रमुख अधिकाऱ्यांसह खारपाडा ते लोणेरे असा मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा करीत आहेत. तत्पूर्वी त्यांनी खारपाडा इथं आढावा बैठक घेतली आहे.
खारपाडा ते म्हणजे पळस्पे ते इंदापूर या पहिल्या टप्प्याची पाहणी करण्याचा आज मी या ठिकाणी केलं. 7-8 महिन्यापूर्वी मी 17व्या लोकसभेचा खासदार या नात्याने पाहणी केली होती. त्यावेळेला त्यावेळचे अधीक्षक अभियंता होते, संबंधित ठेकेदार होते. ज्या ज्या ठिकाणी अपघात होतात तिथली परिस्थिती सुधारण्यासाठी त्याही वेळेला सूचना केल्या होत्या, परंतु दुर्दैवाने गेल्या 8 महिन्याच्या नंतरसुद्धा त्याच्यात कुठल्याही पद्धतीची सुधारणा ना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून झाली ना ठेकेदाराच्या मार्फत झाली. मी आज या भागाचा लोकसभा सदस्य म्हणून जिल्हा दंडाधिकारी या नात्याने जे कलेक्टरना आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांना सक्तपणाच्या सूचना दिल्यात की गेल्या 7-8 महिन्यामध्ये अनेकांचं प्राण त्या ठिकाणी गेले, अनेकांना कायमचं अपंगत्व आलं, अनेकांचं आर्थिक प्रचंड प्रमाणावरती नुकसान त्या ठिकाणी झालं आणि यांच्यामुळे यांच्यावरती थेटपणाने निष्काळजीपणाचा फौजदारी गुन्हा ताबडतोब त्या ठिकाणी दाखल करावा. इथून पेणला गेल्यानंतर माझं लेखी पत्र, मग ती तक्रार स्वरूपपत्र त्यांना हवं असेल एक तक्रार म्हणून ती सुद्धा तक्रार त्या ठिकाणी आपण ज्याला या भाषेमध्ये म्हणत असतो कंप्लेंट, ती सुद्धा देण्याची माझी तयारी मी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि माझा आग्रह जिल्हा दंडाधिकाऱ्यांना, जिल्हा पोलीस अधीक्षकांना राहील, बेमुरवतखोरपणाने वागणारे जे काही अधिकारी आहेत आणि ठेकेदार आहेत यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा, दखलपात्र गुन्हा, नॉन कॉग्निजेबल आहे तर कॉग्निजेबल ऑफेन्स हा त्या ठिकाणी तत्काळ आजच्या जाहीर करावा, अन्यथा प्रचंड उग्र आंदोलन त्या ठिकाणी केलं जाईल, अशी स्वच्छपणाची माझी भूमिका आहे. इथून पेणला गेल्याच्यानंतर सुद्धा बैठक होईल, नागोठण्याला सुद्धा बैठक होईल, कोलाडला सुद्धा पाहणी होईल, इंदापूरला होईल, माणगावच्या बायपासची पाहणी होईल आणि लोणेराला शेवटच्या टप्प्यापर्यंत आज मी या रस्त्यावर प्रवास या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सोबत करणार आहे.